चारावाल्यांचे पैसे जर दिले नाही तर ते राहणं मुश्किल करतील आणि आता विकायला सुद्धा काही शिल्लक राहिलेलं नाही स्वतःच्या किंम्याशिवाय रक्ताने पत्र लिहिलं याच्या अगोदर आपल्याला त्याच्यामुळे बघूया अपेक्षा नमस्कार रामकृष्ण आरे मी भगवान कोकरे महाराज संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थान गोशाळा या गोशाळेमध्ये गोटे परशुराम तालुका खेड जिल्हा रत्नागिरी कोकण या कोकणातल्या सर्व कत्तलखान्याला जाताना पकडलेल्या अपघातात जखमी झालेल्या अशा सगळ्या गायी आपण सांभाळतोय गेली सतरा वर्षापासून आज गोशाळेमध्ये एकूण गोमातांची संख्या आहे अकराशे प्लस आणि या सगळ्या गायींचं संगोपन करणं आता खूप अवघड झालंय माझ्या कीर्तन सेवेच्या माध्यमातून आजपर्यंत जे मिळत होतं त्याच्यात आपण सांभाळले पन्नास लाख रुपयाच कर्ज आहे गोशाळेवरती गायीना एक टायमाचा चारा नाही आहे या ठिकाणी शिल्लक आणि म्हणून आता शेवटचा पर्याय प्रशासनात गेली दोन वर्ष उपोषण चार करून माझ्या चपला झिजवल्या आणि प्रशासनाबरोबर खूप चर्चा केली सगळं काय पण अजून तसा ठोस काही पर्याय निघाला नाही आणि मग आज गायी जर उपाशी मरत असतील कडाक्याचा उन्हाळा आहे आणि तरी सुद्धा आपण जर गप्प बसलो तर मग त्या विचाराने ना आपण न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून त्या जशा गोठ्यात उपाशी होत्या तसंच मी ठरवलंय की आपणही पूर्णपणे या ठिकाणी उपोषणाला बसायचं आणि आज सतरा तारीख आहे सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषण सकाळी सुरू केलेलं आहे मायबाप शासनाला विनंती आहे की ह्या निरागस गोमातांच्याकडे आपण पाहावं आमची वैयक्तिक काहीच मागणी नाही ज्या गाईला आपण आई म्हणतो आपण सगळेजण ज्या गाईचं दूध पाहिलं आणि कोकणातल्या ह्या ज्या गायी आहेत ते शेतकरी सांभाळू शकत नाहीत अल्पभूधारक आहेत चाऱ्याची उपलब्धता होत नाही कोकणातल्या गायीला तेवढं दूध नसतं आणि म्हणून या गायी शेतकरी आपल्याकडे आणून सोडतात काही पोलीस आणून सोडतात काही रस्त्यावर अपघात झालेल्या गायी आहेत त्या तुम्ही सगळ्या पाहू शकता आणि आज पूर्णपणे चाऱ्याचं चा, पूर्ण सगळं झालं घरातले दागिने सगळे बँकेत पडलेले आहेत आणि हे सगळं झाल्यानंतर आज मी कुपोषणाचा निर्णय घेतलाय म्हणून आपण मायबाप शासनाने याच्याकडे लक्ष द्यावा आपण हिंदुत्ववादी आहात आपल्या घरात जर एक गाईला सांभाळायला काय कष्ट लागतं ते आपल्यालाही माहीत आहे अशा सांभाळत असेल याचा थोडासा विचार करावा रोज सत्तर ते ऐंशी हजार रुपये गोशाळेचा प्रतिदिवस खर्च आहे अकराशे गायींचा चारी साईड वनवा गेलेला आहे बाहेर सोडायला काय नाही कडाक्याचा उन्हाळा आहे शंभर किलोमीटर कुठं जवळ चारा मिळत नाही आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाला आता कळकळीची विनंती करतो कोरोना कोरोनापासून डोनेशन कमी झालेत कार्यक्रम कमी झालेत आणि मेल्यानंतर माणसाला आपण जर पाच लाख रुपये मदत करत असू तर आता करता काहीतरी मदत करावी ही अपेक्षा आहे आणि आमच्यावर ही आत्महत्या करण्याची वेळ आता जर मार्च एंड पर्यंत लोकांचे उसने पैसे घेतलेले दिले नाही